मनसेकडनं आज संध्याकाळी भव्य दीपोत्सव कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलंय या कार्यक्रमाला ठाकरे सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाला विशेष राजकीय प्राप्त अध्यक्ष राज उपस्थितीत दरवर्षी होणारा दीपोत्सव हा मनसेचा प्रमुख सांस्कृतिक उपक्रम मानला जातो यंदा उद्धव ठाकरेंच्या सहभागामुळे मनसे आणि ठाकरे गट यांच्यातल्या संभाव्य जवळीकतेबाबतच चर्चा सुरू झालेल्या आहेत तेव्हा दोन्ही नेत्यांमध्ये युती होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिल्याचं मनसेच्या पारंपरिक दीपोत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे आज, आज संध्याकाळी साडेसहा वाजता या दीपोत्सवाचं जे आहे ते शुभारंभ होणार आहे आणि सगळ्यात प्रमुख आकर्षण म्हणजे या दीपोत्सवाचं उद्घाटन जे आहे ते उद्धव ठाकरे हे करणार आहेत आणि त्याचमुळे या दीपोत्सवाकडे सर्व राजकीय पक्षाचं असेल किंवा मग नागरिकांचं से जे असेल ते लक्ष लागलेलं आहे आज संध्याकाळी उद्धव ठाकरे या ठिकाणी येतील आणि या मनसेच्या पारंपरिक दीपोत्सवाचं जे शुभारंभ आहे उद्घाटन जे आहे ते उद्धव ठाकरे करणार आहेत यंदा या दीपोत्सवाचं जे आहे ते तेरावं वर्ष आहे गेले अनेक वर्ष मनसे जे आहे या शिवाजी पार्क परिसरात हा दीपोत्सव जो आहे तो साजरा करतं तमाम मुंबईकरांचं हे हा जो दीपोत्सव आहे तो आकर्षण ठरला जातो आणि म्हणून कुठेतरी आज शिवाजी पार्क परिसरात संपूर्ण जी आहे ती दीपोत्सवाची तयारी जी आहे ती आपण या ठिकाणी बघतोय की वेगवेगळ्या पद्धतीच्या लाइटिंग असतील कंदील असतील या संपूर्ण लायटिंग्सने हे शिवाजी पार्क परिसर जो आहे तो झगमटून गेलेला आहे कॅमेरामॅन रोहित स मी सूरज सा मसुरकर साम टी व्ही मुंबई आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या